नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठी विषयातील पाठ दुसरा बोलणारी नदी या पाठाचा स्वाध्याय म्हणजेच प्रश्नांची उत्तरे एकदम सोप्या मराठी भाषेत समजून घेऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ही आपणास नम्रतेची विनंती आहे. आणि या पाठाबद्दल काही अडचणी असेल तर कमेंट करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये अ लीलाला कसली हौस होती? लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. पुढे आ लीलाला काय खायचे होते? लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. ई नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? नदीबाई ताई, आई व माई यांच्यापेक्षा मोठी होती. पुढे ई आईने पेढ्यांचा डब्बा कोठे ठेवला होता? आईने पेढ्यांचा डब्बा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. उ पेढा घेऊन लीला कोठे गेली? पेढा घेऊन लीला गोठ्याकडे गेली. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. यामध्ये अ तुम्हाला काय खावेसे वाटते? मला पावभाजी, पेढे, गुलाबजामुन खावेसे वाटते. पुढे आ घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? थंड पदार्थ, न धुतलेली फळे, बाजारातील उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत असे घरातील मोठी माणसे सांगतात. पुढे ई तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? मला कंटाळा आल्यावर गाणे ऐकायला व शांत बसायला आवडते. प्रश्न तिसरा, दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यांसारखे शेवटी ळा हे अक्षर येणारे प्रत्येकी चार शब्द लिहा. दोन अक्षरी शब्द लळा, फळा, मळा, कळा. तीन अक्षरी शब्द कावळा, हिवाळा, निराळा, झोपाळा. चार अक्षरी शब्द पळापळा, खुळखुळा, घननिळा, कळवळा. प्रश्न चौथा, कोण कोणाला म्हणाले? यामध्ये अ नको बुडवू शाळा हे वाक्य ताई, आई व माई लीलाला म्हणाली. पुढे आ काय खाऊ आणलास? हे प्रश्न लीला भोला मामांना विचारते. पुढे ई तू बदामी पेढे नदीत टाकलेस? हे वाक्य आई नीलाला म्हणाली. पुढे ई काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? हे प्रश्न माईने लीलाला विचारले.
प्रश्न पाचवा, खालील शब्दाचे अनेक वचन करा. अ डबा या शब्दाचा अनेक वचन डबे असा होईल. बैल या शब्दाचा अनेक वचन बैल असा होईल. नदी या शब्दाचा अनेक वचन नद्या असा होईल. डोळा या शब्दाचा अनेक वचन डोळे असे होईल. दिवस या शब्दाचा अनेक वचन दिवस असा होईल. पेढा या शब्दाचा अनेक वचन पेढे असा होईल. प्रश्न सहावा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? नदीबाई, तू किती निर्मळ आणि नितळ आहेस, पण आम्ही माणसं तुझ्याशी नीट वागत नाही. तसे तर आपल्या देशात तुला म्हणजे नदीला देवी मानतात, पण तरीही सर्व लोक तुझ्यात म्हणजे नदीत नको असलेल्या वस्तू टाकतात आणि तुला खराब करतात. त्यामुळे सर्वांच्या वतीने मी माफी मागते. प्रश्न सातवा, या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्य वाचा. रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. वावर म्हणजे शेत. सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. वावर म्हणजे या ठिकाणी वर्दळ, ये जा. याप्रमाणे दोन अर्थ असलेले पाच शब्द शोधा. प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारी वाक्य लिहा. शब्द गोळा. वाक्य, लीलाला बर्फाचा गोळा आवडतो. गोळा म्हणजे गोल. दुसरं वाक्य आहे, सर्व मुले माकडाभोवती गोळा झाली. या ठिकाणी गोळा म्हणजे जमा. दुसरे शब्द आहे हार. पहिलं वाक्य आहे, अथर्व पळण्याच्या स्पर्धेत हारला. या ठिकाणी हार म्हणजे पराजय. दुसरं वाक्य आहे, देवीच्या फोटोला हार घातला. या ठिकाणी हार म्हणजे फुलांची माळ. तिसरा शब्द आहे हवा. या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, सकाळी हवा छान सुटली. या ठिकाणी हवा म्हणजे वारा. दुसरं वाक्य आहे, तुला अभ्यास करायला हवा. या ठिकाणी हवा म्हणजे पाहिजे. चौथे शब्द आहे खोड. यश राजूची नेहमी खोड काढतो. या ठिकाणी खोड म्हणजे मस्ती. दुसरे वाक्य आहे, झाडाचे खोड मोठे आहे. या ठिकाणी खोड म्हणजे बुंधा. पाचवे शब्द आहे नाव. पहिलं वाक्य आहे, त्याचे नाव दर्शन आहे. या ठिकाणी नाव म्हणजे नाम. दुसरे वाक्य आहे, नदीतील नावेत बसायला खूप मज्जा येते. या ठिकाणी नाव म्हणजे होडी. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण बोलणारी नदी या पाठाचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.